नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. मी आता जात्यावरचं गाणं म्हणते लग्नाचं. हळद ग दळायाला हात कुट्याला लावला लावला, सईबाई ग बाई हात कुट्याला लावला. राजा ग गणपतीचा पहिला अभंग गाईला गाईला, सईबाई ग बाई पहिला अभंग गाईला. जात्या रईसवारा तुला सुपारी बांधली बांधली, सईबाई ग बाई तुला सुपारी बांधली. जात्या रईसवारा तुला सुपारी चढाऊ रडाऊ, सईबाई ग बाई तुला सुपारी चढाऊ. पारबतीसाठी नवरा झाला महादेव र देऊ, सईबाई ग बाई नवरा झाला महादेऊ. जात्या रईसवरा तिळ तांदळाचा घास र घास, सईबाई ग बाई तिळ तांदळाचा घास. आता का बाळ माझं नवरा मोतियाचा गोस र गोस, सईबाई ग बाई नवरा मोतियाचा गोस. आयानो बायानो तुम्हा येते काकुलती गलती, सईबाई ग बाई तुम्हा येते काकुलती. बाळाची तरी माझ्या येळ हळदीची जाती ग जाती, सईबाई ग बाई येळ हळदीची जाती. आयानो बायानो पदरानी पालावी ते ग इते, सईबाई ग बाई पदरानी पालावी ते. बाळाच्या तरी माझ्या गाण्याला बोलावी ते ग इते, सईबाई ग बाई गाण्याला बोलाई ते. आयानो बायानो आपण कंताच्या पहिल्या पहिल्या, सईबाई ग बाई आपण कंताच्या पहिल्या. बाळाच्या तरी माझ्या गाणा घालाया बोहिल्या बोहिल्या, सईबाई ग बाई गाणा घालाया बोहिल्या.
जात्या रईसवरा तुला सुपारी बांधली बांधली. सई बाई ग बाई तुला सुपारी बांधली. बाळा र याला माझ्या नवऱ्या हळद लागली लागली. सई बाई ग बाई नवऱ्या हळद लागली. मोठ्याचा नवयरा परण्या निघतो दुपारा दुपारा. सई बाई ग बाई परण्या निघतो दुपारा. चातुर कलवरी लिंब टाकीती उतारा उतारा. सई बाई ग बाई लिंब टाकीती उतारा. मोठ्याचा नवयरा सया म्हणती खेड्याचा खेड्याचा. सई बाई ग बाई सया म्हणती खेड्याचा. सांगते बाळा तुला उचल पायी तू तोड्याचा तोड्याचा. सई बाई ग बाई उचल पायी तू तोड्याचा.